Vasai विरार महानगरपालिका क्षेत्रातील पेल्हार विभागातील चांदीप गावात रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे काम सुरू असताना विजेचा धक्का लागत एका कामगाराचा मृत्यू झाला आहे. बळवंत प्रसाद कुमार, वयवर्ष त्रेचाळीस, राहणार कोपरी विरार असे मृत व्यक्तीचे नाव असून तो रस्त्याच्या कामासाठी सळई कापत असताना त्याला विजेचा धक्का लागत त्यात त्याचा मृत्यू झाला. तालुक्यात चार दिवसांपूर्वी रोहित्राची दुरुस्ती करत असताना अर्नाळामध्ये जयेश घरत या तरुणाचा मृत्यू झाला होता. त्यामुळे विजेच्या धक्क्याची ही दुसरी घटना घडली आहे. महापालिकेच्या माध्यमातून चांदीप नाका ते चांदीप गावापर्यंत काँक्रिटीकरण रस्त्याचे काम सुरू असताना बळवंत सळई कापण्याचे काम करत होता व यासाठी लागणारा विद्युत प्रवाह हा जनरेटरवर घेण्यात आला होता. पाऊस पडल्यामुळे काम करण्याची जागा ओली झाल्यानं व सळई कापण्याच्या यंत्राची वायर तुटलेली असल्यानं सदर व्यक्तीचा या वायरला हात लागला असता त्याला जबरदस्त विजेचा धक्का बसला. तत्काळ त्याला उपचारासाठी दवाखान्यात दाखल केलं असता डॉक्टरांनी बळवंतला मृत घोषित केला. ही घटना सोमवारी सायंकाळी सात वाजता घडली. सदर काम करत असताना या कामगाराच्या पायात चप्पलही नसल्याचे प्रत्यक्षदर्शी यांनी सांगितले. त्यामुळे कामगाराच्या सुरक्षेचा प्रश्न या घटनेवरून उभा राहिला आहे. ठेकेदार देखील या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष करत असल्यानं अशा घटना घडत असल्याचं समोर येत आहे. सदर घटनेची नोंद मांडवी पोलीस ठाण्यात झाली असून याबाबत तपास सुरू असल्याचं मांडवी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय हजारे यांनी सांगितले.